Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
vanchit bahujan aghadi आणि congressची मुंबईमध्ये युती झालेली आहे. दोन दिवसापूर्वी vanchit bahujan aghadi आणि congressने संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि हर्षवर्धन सपकाळ जे congressचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी या सगळ्या संदर्भातली घोषणा करून टाकली. मुंबईमध्ये वंचित बहुजन आघाडीला बासष्ट जागा या congressकडनं देऊ केलेल्या आहेत आणि या बासष्ट जागांवर आता vanchit bahujan aghadi आपले उमेदवार उतरवणार आहेत. दुसरीकडे आता congress आणि वंचित जरी एकत्र आला असला तरी सुद्धा पवारांचा पक्ष त्यांच्यासोबत येणार का की पवार हे ठाकरेंसोबत जाणार, हा सगळा जो प्रश्न आहे तो गुलदस्त्यात आहे. पण वंचित बहुजन आघाडीकडनं आता त्यांची पहिली यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये काही नावांचा समावेश आहे. अर्थात बासष्ट नावं अद्यापही जाहीर करण्यात आलेली नाहीये. आज आणि उद्या फॉर्म भरण्याची तारीख आहे, त्यामुळे आणखी कोणाला उमेदवारी मिळते, कुठल्या भागांमधनं ही उमेदवारी असणार आहे, हे सगळं आपल्याला बघायचं आहे. ही दहा नावं नेमकी कुठली आहेत ते सुद्धा समजावून घ्यायचं आहे आणि इतर कुठल्या वॉर्डामधनं वंचित बहुजन आघाडीला व जो उमेदवारी देण्यात आलेली आहे किंवा ते वॉर्ड सोडण्यात आलेले आहे हे सुद्धा आपल्याला समजावून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण बघूयात की कुठल्या वॉर्डामधनं आता vanchit bahujan आघाडीने त्यांचे उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले आहेत. आपण जर बघितलं तर वॉर्ड क्रमांक अडतीसमधनं तेजस्वी गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. वॉर्ड क्रमांक बेचाळीसमधनं मनीषा रेवाळे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. वॉर्ड क्रमांक त्रेपन्नमधनं नितीन नितीन वळवी हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. वॉर्ड क्रमांक छप्पन्नमधनं उषा तिरपुडे यांना उमेदवारी आहे. वॉर्ड क्रमांक सदुसष्टमधनं पीर मोहम्मद मुस्ताक शेख यांना उमेदवारी आहे. अडुसष्टमधनं परमजीत सिंग गुब्बर यांना उमेदवारी आहे. एकशे चौऱ्याण्णवमधनं अशोक गुज्जेटी हे निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. एकशे सत्त्याण्णवमधनं अस्मिता डोळस, एकशे नव्याण्णवमधनं नंदिनी जाधव, तर दोनशे पंचवीस या वॉर्डातनं विलास शांताराम सकपाळ यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. अशी दहा नावं ही सध्या वंचित बहुजन आघाडीने जी प्रेस नोट काढलेली आहे त्याच्यामधनं त्यांनी जाहीर केलेली आहे. त्यामुळे एक प्रकारे आपण बघतोय की वंचित बहुजन आघाडीने ज्या पद्धतीनं म्हटलं होतं की ते सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत आणि त्यांनी अर्थातच congressसोबत ही सगळी जी जी युती आहे ती जाहीर करून टाकलेली आहे. त्यामुळे congressनी पहिल्यांदाच वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतलेलं आहे आणि सोबत घेतलेलं असताना त्यांना तब्बल बासष्ट जागासुद्धा मुंबईमध्ये दिलेल्या आहेत आणि या वेगवेगळ्या भागांमधनं आता vanchit bahujan aghadi त्यांचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार आहेत. आज पहिली दहा उमेदवारांची यादी आलेली आहे. आज संध्याकाळपर्यंत आणखी उमेदवारांची यादी येऊ शकते आणि उद्यासुद्धा ही काही येऊ शकते असं सुद्धा या सगळ्यामध्ये म्हटलेलं आहे. आता वंचित बहुजन आघाडीने कुठले कुठले वॉर्ड घेतलेले आहेत, ज्या वॉर्डामध्ये ते उमेदवार देणार आहेत, तर त्याच्यामध्ये वॉर्ड क्रमांक सहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, एकोणीस, एकवीस, चोवीस, पंचवीस, सत्तावीस, तीस, अडतीस, बेचाळीस, त्रेपन्न, चोपन्न, छप्पन्न, सदुसष्ट, अडुसष्ट, शहात्तर, ऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव, एकशे सात, एकशे आठ, एकशे अकरा, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे एकोणीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे चोवीस, एकशे सत्तावीस, एकशे एकोणचाळीस, एकशे शेहेचाळीस, त्र्याहत्तर, एकशे त्रेपन्न, एकशे पंचावन्न, एकशे सत्तावन्न, एकशे साठ, एकशे चौसष्ट, एकशे एकोणसत्तर, त्याचबरोबर एकशे त्र्याहत्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे ब्याऐंशी, शेहेचाळीस क्रमांक, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, अठ्ठ्या एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव, दोनशे दोन, दोनशे सात आणि दोनशे पंचवीस अशा बासष्ट ठिकाणी आता ते त्यांचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार आहेत. आणि मी जसं म्हटलं की त्यांनी आता पहिल्या दहा उमेदवारांची नावं ही सुद्धा डिक्लेअर केलेली आहे, त्यांची यादीसुद्धा समोर आणलेली आहे. पण इंटरेस्टिंगली जेव्हा ही सगळी युती जाहीर होत होती, जेव्हा या सगळ्या संदर्भातली घोषणा होत होती, तेव्हा जर तुम्ही बघितलं असेल तर तिथे हर्षवर्धन सपकाळ जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष ते उपस्थित होते आणि धैर्यशील फुंडकर जे vanchit bahujan आघाडीचे प्रदे प्रदेश उपाध्यक्ष आहेत ते उपस्थित होते आणि इतर त्यांचे नेते उपस्थित होते. पण काँग्रेसच्या शहराध्यक्ष असलेल्या वर्षा गायकवाड मात्र या जेव्हा युतीची घोषणा झाली, ती प्रेस कॉन्फरन्स झाली, तिथे उपस्थित नव्हते आणि त्यांची प्रतिक्रियासुद्धा या सगळ्यामध्ये समोर येऊ शकलेली नव्हती. त्यामुळे वर्षा गायकवाड काहीशा या युतीमुळे नाराज आहेत. वर्षा गायकवाडांना ही युती नको होती असं म्हटलं गेलं होतं, अशा चर्चासुद्धा माध्यमांमध्ये सुरू होत्या आणि त्यावरच आता वर्षा गायकवाड यांनी समोर येत त्यांची प्रतिक्रियासुद्धा दिलेली आहे. त्यांनी एक पोस्टसुद्धा केलेली आहे, काही माध्यमांना त्यांनी मुलाखतीसुद्धा दिलेल्या आहेत आणि त्यांची त्यांची भूमिका आहे ती स्पष्ट केलेली आहे. वर्षा गायकवाड त्यांच्या पोस्टमध्ये काय म्हणतायत तर त्यांचं म्हणणं आहे, माझी आणि balashaheb ambedkar यांची नाळ एक आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अनुयायी आहे. देशात लोकशाही टिकवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी आम्हाला एकत्र आलं पाहिजे ही माझी विनंती होती. त्या विनंतीला मान देऊन बाळासाहेबांनी आघाडी केली, मी त्यांची आभारी आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत आम्ही लवकरच एकत्रित जाहीरनामा देखील मांडणार आहोत. प्रकाश आंबेडकर साहेब आणि आम्ही एका विचारधारेचे आहोत. आम्ही बाबासाहेबांना मानणारे आहोत. मी बाबासाहेब आंबेडकर यांची अनुयायी आहे. मी जी विनंती केली त्याचा त्यांनी मान ठेवला म्हणून मी आभारी आहे. संविधान हा आमचा धागा आहे. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे. तिथे एकीकडे धार्मिक तणाव निर्माण केला जातोय, जातीवाद केला जातो, तर दुसरीकडे आज congress आणि वंचित आघाडी झाली आहे. आम्ही मुंबईकरांच्या प्रश्नासाठी, हक्कासाठी लढणार आहोत असं सुद्धा वर्षा गायकवाड यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. आणि एक प्रकारे ज्या नाराजीच्या चर्चा होत्या त्या आता त्यांनी त्याच्यावर आता त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि कुठेही त्या नाराज नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि आपल्या त्यांच्या विनंतीवरनंच ही सगळी आघाडी झाल्याचं सुद्धा वर्षा गायकवाड म्हणतायत आणि एकत्रित जाहीरनामा सुद्धा ते लवकरच प्रदर्शित करणार आहेत. त्यामुळे आपण बघतोय की दोघांची युती झाल्यानंतर आता याद्या येत आहेत. काँग्रेसची अद्याप यादी बाकी येणं बाकी आहे. congress आता कुठल्या जागांवर त्यांचे उमेदवार उतरवतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि vanchit bahujan aghadi आणि काँग्रेसच्या युतीमुळे ठाकरे बंधूंना फटका बसतो का हे सुद्धा पाहावं लागणार आहे, कारण अनेक भागांमध्ये वंचित बहुजन आघाडीची मतं असतील किंवा ठा <clears throat> Thackeray बंधूंची मतं असतील ती सारखी आहेत. त्यामुळे अनेक वॉर्डांमध्ये कदाचित मतदानामध्ये आपण बघतोय की मतदार आहे ते विभागले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये काय होतं हे सगळं पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण या सगळ्यामध्ये आता एक एक याद्या येत आहेत. वंचितने सुद्धा त्यांची यादी जाहीर केलेली आहे आणि इतर यादीसुद्धा समोर येणं येऊ शकते असं सुद्धा म्हटलं जात आहे. दुसरीकडे चंद्रपुरामध्ये जर आपण बघितलं तर तिथे मात्र vanchit bahujan aghadi आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांचा पक्ष हा एकत्र आलेला आहे आणि त्यांनी तिथे फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युलासुद्धा जाहीर करून टाकलेला आहे. त्यामुळे वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची युती होती आहे आणि प्रकाश आंबेडकरांनी याआधीसुद्धा अनेक मुलाखतींमध्ये म्हटलेलं आहे, प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलेलं आहे की आम्ही भाजप सोडून इतर सगळ्या पक्षांशी बोलणी करत आहोत आणि जिथे स्थानिक पातळीवर युती होईल त्या सगळ्या पक्षांशी आम्ही जाण्याचा निर्णय घेतल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. मुंबईमध्ये त्यांनी काँग्रेससोबत युती केलेली आहे आणि आता हे त्यांचे दहा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. त्यांनी यादी जाहीर केलेली आहे. इतर उमेदवारांची सुद्धा यादी लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्यामुळे मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल ते करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला या सगळ्या संदर्भातले अपडेट्स मिळतील आणि Mumbai Tak डॉट इन या आमच्या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही बातम्या वाचू शकता. धन्यवाद.